महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांच्या सर्व मागण्या मंजूर झाल्या आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलं, अशा पद्धतीचं पहिलं विधान काल सायंकाळी ठीक 4 वाजता जेव्हा मनोज जरांगे पाटील हे वाशी येथे होते तेव्हा रिंगणने केलेलं होतं आणि 4:30 वाजताचा तो व्हिडिओ अपलोड झाला होता की महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली निघालेला आहे आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं हार्दिक अभिनंदन असं अभिनंदन सुद्धा आपण काल केलं होतं आणि ते तंतोतंत खरं ठरलेलं आहे. म्हणजे कालच्या व्हिडिओमधला एकही शब्द खोटा ठरलेला नाही किंवा ज्या ज्या गोष्टी कालच्या व्हिडिओमध्ये आपण बोललेलो होतो त्या सर्व गोष्टी सत्य ठरलेल्या आहेत. आज पहाटे अशा पद्धतीचा 3 वाजता जेव्हा GR निघाला अधिकृतपणे राजपत्राच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्र्यांनी हा GR स्वतः उपस्थित राहून मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये दिला, तेव्हा आपण काल केलेल्या विधानाला पुष्टी मिळाली. पुष्टी मिळाली म्हणण्यापेक्षा ते सत्य ठरलं. परंतु काल अशी गंमत झाली की जेव्हा आपण हा व्हिडिओ केला तेव्हा सतत रिंगणचे फोन खणावू लागले की हे खरं आहे का, हे आरक्षण मिळालं का, हे तुम्हाला कुठून समजलं, हे तुम्हाला कोणी सांगितलं वगैरे वगैरे अनंत चर्चा त्यावर सुरू झाल्या. परंतु खास सूत्राकडून म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या संदर्भातल्या खास सूत्राकडून आम्हाला काल 11-12 वाजताच ही माहिती समजलेली होती की मुख्यमंत्री eknathshinde हे या सर्व मराठा बांधवांच्या मागण्या मंजूर करण्याच्या 100% मनस्थितीमध्ये आहेत, किंबहुना त्या मंजूर करायच्याच अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलाय. एकीकडे मनोज जरांगे पाटलांचा दबाव आणि दुसरीकडे eknathshinde यांची स्वतःची सुद्धा तशी इच्छा, या दोन्हीच्या माध्यमातून मराठा बांधवांचा हा प्रश्न निकाली निघालेला आहे. परंतु हा प्रश्न निकाली निघताना ज्या काही अंतर्गत गोष्टी सरकारमध्ये घडल्या आणि eknathshinde यांना मुंबईत सोडून शेताकडं 2 दिवस जावं लागलं, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. महाराष्ट्रातल्या लाखो कोट्यावधी मराठा बांधवांना आरक्षण मिळालं, obc मधूनच ते मिळालं की मनोज जरांगे पाटलांनी जी घोषणा केलेली होती की आरक्षण घेणार तर OBCतूनच घेणार आणि तशा प्रकारे त्यांना OBCच्या कोट्यामधूनच त्यांना आरक्षण देण्याचा म्हणजे तशा पद्धतीचे सर्टिफिकेट प्रदान करण्याचा आणि सगळ्या सोयऱ्यांना आरक्षणामध्ये सामावून घेण्याचा किंवा एखादं शपथपत्र दिलं तर हा आपला सगळा सोयरा आहे असं गृहीत धरून त्यालाही प्रमाणपत्र देण्याचा जो राज्य सरकारने निर्णय घेतला आणि संपूर्ण संपूर्ण मराठा समाज, मी म्हणतोय संपूर्ण मराठा समाज या obc च्या सवलतीला आज तारखेला पात्र ठरलेला आहे. हे प्रकरण न्यायालयामध्ये टिकणार आहे का नाही टिकणार आहे, का obc चे नेते काय करणार आहेत, ते आंदोलन करणार आहेत का नाही करणार आहेत, का भविष्यामध्ये काय होईल, जे व्हायचं असेल ते होईल. सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीची काही शाळा केली आहे का, त्या संदर्भातलाही निकाल भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. परंतु दोन गोष्टी मराठा बांधवांनी महाराष्ट्रामधल्या लक्षात ठेवल्या पाहिजे सातत्याने, की एकनाथ शिंदे पहिल्या दिवसापासूनच या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे होते, पण जे डीएनएची भाषा करत होते की भारतीय जनता पार्टीचा डीएनए मध्येच obc आहे आणि obc च्या आरक्षणाला कसल्याही पद्धतीचा धक्का लागू देणार नाही, म्हणजे obc मध्ये बी दुसरं कोणाला प्रवेश करू देणार नाही किंवा obc चा एखादा टक्का कमी करून तो दुसऱ्याला देणार नाही, अशा प्रकारची घोषणा जे devendrafadnavis करत होते त्या फडणवीसांची या काळामध्ये काय भूमिका राहिली, किंवा स्वतः अजित पवारांची या संदर्भामध्ये काय भूमिका राहिली. अजित पवार जाहीरपणे कितीही म्हणत असले की मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात माझी भूमिका आहे, त्यांना ते मिळालं पाहिजे, अशी अजित पवार कितीही वारंवार भूमिका मांडत असले तरी त्यांच्याच पक्षाचे नेते chaganbhujbal किंवा इतर त्यांच्याच पक्षातली मंडळी ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला विरोध करत होती ती पद्धत जर आपण पाहिली तर साधारणपणे राज्य सरकारमध्ये दोन गट पडलेले होते सरळ सरळ. एक गट होता म्हणजे एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा गट होता किंवा एक भूमिका एकनाथ शिंदे यांची होती आणि दुसरी भूमिका devendrafadnavis यांची होती आणि devendrafadnaviसांच्या हा मध्ये हा मिसळण्याचं काम हे अजित पवार हे सुद्धा करत होते किंवा करत असावेत अशी सर्व एकंदरीत परिस्थिती होती. आणि मग घडलं काय की खास गुप्त बातमी अशी आहे की मनोज जरांगे पाटील जेव्हा 20 तारखेला अंतरवाली सराटीतून निघाले तेव्हा त्यांना नगरच्या अलीकडेच अशा पद्धतीनं भेटावं आणि त्यांना त्या मागण्या मंजूर झाल्याचं पत्र द्यावं किंवा त्यांच्याबरोबर संवाद करावा, चर्चा करावी अशा प्रकारचा प्रस्ताव जेव्हा राज्य सरकारच्या या तीन प्रमुख मंडळींच्याकडे आला तेव्हा या तिघांपैकी दोघांनी, त्यातही एकाने त्या गोष्टीला कडाडून विरोध केला की असं नाहीच करता येणार, कुठल्याही किमतीमध्ये obc समाजामध्ये किंवा obc आरक्षणामध्ये मराठा समाजाला समाविष्ट करता येणार नाही, किंवा खास करून ज्या मराठा कुणबी कुणबी मराठा एवढ्या नोंदी आहेत तेवढ्यांनाच म्हणजे 54, 55, 56, 57 लाखांनाच फक्त प्रमाणपत्र द्यावीत, सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र देऊ नयेत, अशा प्रकारची भूमिका devendrafadnaviसांनी बैठकीमध्ये घेतली होती. आणि मग सगळ्या सोयऱ्याची जर भाषा झाली, सगळ्या सोयऱ्यांना जर द्यायचा निर्णय झाला तर ते पूर्णपणानं संपूर्ण समाजच महाराष्ट्रातला obc मध्ये जाईल आणि त्याचा कडाडून विरोध शेवटपर्यंत, शेवटची ताकद लावून विरोध devendrafadnaviसांनी बैठकीमध्ये केला. अजित पवारांनीही त्याला पाठिंबा दिल्याची खास बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. परंतु एकनाथ शिंदेंनी मात्र या प्रकरणाकडं खूप सकारात्मक पद्धतीनं पाहिलं. जे काय व्हायचं असेल ते होईल भविष्यामध्ये, परंतु मी छत्रपती शिवरायांच्या जाहीरपणाने शपथ घेतलेली आहे आणि मराठा समाजाच्या मागण्या मी मंजूर करणार, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. आणि या बैठकीमध्ये निर्णयच झाला नाही काय करायचं यावर एकनाथ शिंदे त्या बैठकीतून उठले आणि तातडीनं सर्व कार्यक्रम रद्द करून मुंबईतले, मंत्रालयातले, मुंबईतले ते आपल्या शेताकडे रवाना झाले. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, ते शेतात जात होते, आपल्या नातवांबरोबर खेळत होते, नांगर वगैरे चालवत होते, त्याचे फोटोही आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे. शेताकडे जाऊन बसले आणि शेताकडे जाऊन बसले ते हळूहळू करता करता मनोज जरांगे पाटलाचा जो मार्च होता, मोर्चा होता, हा पुण्याच्या पुढे सरकला, अगदी लोणावळ्यापर्यंत तो जाऊन पोहोचला. तेव्हा राज्याचे गृहमंत्री म्हणून devendrafadnaviसांनी खास फोन केला मुख्यमंत्र्यांना की आता हे मराठा वादळ हे आता मुंबईच्या अगदी सीमेवर येऊन ठेपलेलं आहे आणि पटकीने आपण काही निर्णय नाही घेतला तर राज्याची कायदा आणि सुव्यवस्था हे बिघडण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये जर ते मराठा वादळ येऊन टेकलं किंवा आझाद मैदानापर्यंत पोहोचलं तर मुंबईचं जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. काय नेमका आता आपल्याला भूमिका घ्यायची आहे अशा पद्धतीची चर्चा जेव्हा मुख्यमंत्री devendrafadnavis आणि एकनाथ शिंदे यांची मुंबईतून आणि शेतातून आणि मुंबईतून जो संवाद झाला त्या संवादाने एकनाथ शिंदे यांनी सांगितले की यांचा प्रश्न निकाली काढणं महत्वाचं आहे, दुसरी कुठलीही भूमिका आता आपल्याला घेता येणार नाही. भविष्य मग कायद्याची भाषा झाली, कायद्याचा भविष्यात काय व्हायचं ते बघता येईल, परंतु आता मनोज जरांगे पाटलांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या आपण मंजूर केल्याशिवाय दुसरा कुठला मार्ग नाही असं म्हटल्यानंतर आपण मुख्यमंत्री या नात्यानं जो काही निर्णय घ्यायचा तो घ्या असा शब्द devendrafadnaviसांनी दिला. आणि मग एकनाथ शिंदे शेताकडून तातडीने मुंबईला रवाना झाले आणि त्यांनी पुन्हा या कमिटीबरोबर जो सध्या संवाद सुरू होता या संवादामध्ये सकारात्मक पेरणी करायला सुरुवात केली आणि आज पहाटे तशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. सांगण्याचा तात्पर्य सांगण्याचं एवढंच आहे की devendrafadnaviसांनी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या या आरक्षणाला शेवटपर्यंत विरोधच केलेला आहे. आंतरवली सराटीमध्ये झालेला लाठीमार असेल किंवा सगळ्या लोकांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया असेल किंवा त्यांनी obc च्या मेळाव्यामध्ये जाऊन obc की जो बात करेगा वही देश पे राज करेगा अशा पद्धतीची केलेली घोषणा असेल, या सर्व गोष्टीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली मराठा समाजाच्या बाजूनं विचार करणारी नव्हती. परंतु जेव्हा हा निर्णय झाला तेव्हा आज सकाळपासून मात्र भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडियाच्या टीमने समाज माध्यमावर devendrafadnaviसांचं आणि eknathshindeंचं, अजित पवारांचं अभिनंदन करणाऱ्या पोस्ट टाकायला सुरुवात केलेली आहे. महायुतीच्या सरकारने अशा पद्धतीचा निर्णय केला, एकनाथ शिंदे यांचे, devendrafadnavis यांचे अभिनंदन अशा पद्धतीच्या त्या पोस्ट आता व्हायरल करून devendrafadnaviसांनी मराठा समाजाच्या बाबतीमध्ये घेतलेली जी मराठा विरोधी भूमिका होती या भूमिकेवर पांघरून घालण्याचा प्रयत्न सध्या भारतीय जनता पार्टीचे सगळे अंधभक्त मंडळी करतायत आणि सोशल मीडियाचा वापर त्यांनी तसा सुरू केलेला आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्र जाणतो निश्चितपणे या तिघांपैकी devendrafadnavis, eknathshinde आणि अजित पवार या तिघांपैकी अभिनंदन कोणाचं करावं असा जर प्रश्न थेट कोणी मला विचारणार असेल तर मी सरळ सांगेन की या अभिनंदनाचे पात्र फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे हे आहेत. बाकी devendrafadnavis आणि अजित पवार यांचा या आरक्षणाच्या निर्णयामध्ये फार मोठा वाटा आहे असं म्हणणं शंभरदा चुकीचं ठरण्याची शक्यता आहे. आता भविष्यामध्ये काय घडेल, भविष्यात काय भूमिका असेल या नेत्यांची, किंवा आता एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीचं आरक्षण मराठ्यांना देण्यासाठी पत्र काढलेलं आहे त्या पत्राचा भविष्यामध्ये काय वापर कशा पद्धतीने केला जाईल, न्यायालयामध्ये आपलीच लोक पाठवली जातील का, या सगळ्या गोष्टी काय होतील ते आपण नंतर पाहू. आज तो पहिलाच दिवस आहे आणि काही वेळापूर्वीच एकनाथ शिंदेचं भाषण आणि तिथली सभा संपलेली आहे. परंतु महाराष्ट्रातल्या मराठा समाज बांधवांनी जर असा प्रश्न मनामध्ये आणला की या यशाचं श्रेय कोणाला द्यायचं, खरं म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला दिलं पाहिजे, मराठा समाजाच्या एकजुटीला दिलं पाहिजे, मनोज जरांगे पाटलाच्या प्रामाणिकपणाला हे श्रेय दिलं पाहिजे. आणि त्यानंतर राज्य सरकारमध्ये जर हे श्रेय कोणाला द्यायचं असा प्रश्न निर्माण झाला तर ते एकनाथ शिंदे यांना निश्चितपणाने दिलं पाहिजे. एकनाथ शिंदे यांना श्रेय देताना थोडंही मनामध्ये कोणाचा संकोच असण्याचं काही कारण आज तारखेला मला स्वतःला वाटत नाही. आता भविष्यामध्ये हे प्रकरण कसं पुढे जाईल किंवा obc चे नेते, obc बांधव, obc समाज ही लढाई कुठंपर्यंत घेऊन जाईल त्यावर आपण वारंवार चर्चा करू. आज इतकंच आणि अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.